देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
संभाजीनगर येथील श्री क्षेत्र पैठण येथील मोक्ष घाट परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असून येथील स्थानिक प्रशासनाचे मात्र याकडे कोणतेही लक्ष नाही. संभाजीनगर येथील श्री क्षेत्र पैठण हे महाराष्ट्रातील एक प्रमुख देवस्थान असून या ठिकाणी राज्यासह भारतातील इतर राज्यातील अनेक लोक भक्तगण पर्यटन या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आणि या ठिकाणी स्थानिक संस्थेच्या माध्यमातून टू व्हीलर, फोर व्हीलर पार्किंगचे पैसे घेतले जातात व या ठिकाण दहाव्याचा विधी होतो आणि तीर्थक्षेत्राला शासनाचे कोट्यावधी रुपये अनुदान भेटून देखील या परिसरात अस्वच्छता पसरलेली आहे. येथील नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न उद्भवत आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश वाहक, पैठण.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.